वडगाव धायरी परिसरामध्ये अत्यंत जोमाचा पाऊस आणि जोरदार पाऊस आहे. अत्यंत रोडला गुडघाभर पाणी साठलेलं आहे. चौकामध्ये तर बघा तुम्ही, इतकं पाणी आहे. त्यामुळं वाहतूक पण मंदावलेली आहे. सगळीकडे पाण्याने हाहाकार माजवला आहे असं मला वाटायला लागले. तर व्हिडिओ काढायचं कारण एवढंच की अचानक पाऊस आल्यामुळं चाकरमान्यांची फार तारांबळ झालेली आहे. तर पावसाचा काही इलाज नाही निसर्गापुढं. ठीक आहे, बघा पाणी कसं झालं, दाखवतो मी तुम्हाला. वाहतूक बघा कशी आहे. धायरीला जाणार रोड आहे, धायरी फाट्यावर चाललं आहे शूटिंग, लाईव्ह आहे, बघून घ्या. हे आमचे बंधू आहेत मोठे, सुरेश सेठ आहे ते, त्यांना बी शोक आहे जरा थोडासा. त्यामुळं बघा पाणी बघा, हे दुकानाचं एरिया बघा, हे भाजीवाला बसलाय बघा कसा गिऱ्हाईकाची वाट बघत, छत्री टाकून बसलाय घरी बिचारा.